Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
आण्णासाहेब सीताराम शेलार हे नाव महाराष्ट्रभर गाजते. नागपूरची प्रेस कॉन्फरन्स संपली, पत्रकारांशी गप्पा मारत बसलो होतो, तेव्हा पत्रकार असे म्हणत होते की तुम्ही श्रीगोंद्यामध्ये कोणाला उचललंय? तर म्हटलं एका बाजूला 3 कारखानदार आहेत आणि दुसऱ्या बाजूला 15 एकर असणारा एक साधा शेतकरी उतरलेला आहे. ते मला म्हणत होते लढत होणार का? तर म्हटलं आमच्या मताप्रमाणे लढत होईल त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. एक एक जण 450-450 कोटीचे मालक आहेत आणि या 450 कोटीशी तुम्ही लढणार कसं? मी फक्त त्यांना एवढंच म्हणालो, कुठं ठेवलेत फक्त मला एवढं सांगा, डल्ला मी मारायला तयार. ते म्हटलं का? तर म्हटलं पारध्यांची माझ्याकडे टोलीच आहे. नागपूरच्या प्रेसवाल्यांना ती कहाणी सांगितली आणि ते म्हटलं, आणि मी त्यांना असं म्हणालो की मी गेलो नाही मतदारसंघात अजून, फक्त माहितीच घेतोय, पण त्या माहितीवरनं एवढं मी आपल्याला सांगतो की आण्णासाहेब शेलार हे जिंकलेले आहेत म्हणून मी आपल्याला असताना या ठिकाणी सांगतो. जो गुणागोविंदाने चालणारा गाडा होता या महाराष्ट्राचा, ते बिघडवण्याचं कामकाज या ठिकाणी दुर्दैवाने मी असं म्हणेन निजामी मराठ्याकडून चालले असं मी त्या ठिकाणी मानतोय. मी मराठा समाजाचे दोन भाग करतो, एक असणारा निजामी मराठा आणि एक असणारा रयतेतला मराठा. हा रयतेतला मराठा आपल्यासारखा साधा सोपा सरळ सरळ अशी असणारी अवस्था आहे आणि हा जो निजामी मराठा आहे हा कपटी मराठा आहे, श्रीमंत मराठा आहे आणि लुटारू मराठा आहे अशी असणारी परिस्थिती आहे. मी याला निजामी म्हणतो याचं कारण हे जे निजामचं जे टायटल आहे सरदारक्या जहागीरदार, इनामदार हे ज्या पदव्या आहेत, दिल्या कोणी पदव्या? निजामाने दिलेल्या पदव्या आहेत. आणि निजामाने ह्यांना पदव्या का दिल्या? तर तुमच्याकडे जो असणारा हद्दीचा भाग आहे त्याच्यामध्ये तुम्ही असणारा लुटा, सगळं करा, पण असणारा निजाम बरोबर राहा, अशी असणारी परिस्थिती आहे. जे रयतेतला मराठा आहे, शिवाजीतला असणारा मराठा जो आहे, शिवाजींनी ज्यांच्या ज्यांचं राज्य जिंकलं त्यांच्याकडून ही पदं घेतली आणि आजची आपली जी रेव्हेन्यू सिस्टम आहे ती रेव्हेन्यू सिस्टम शिवाजीच्या काळापासून सुरुवात झालेली आहे, हे आपण असणारं लक्षात घ्या. या कारखानदाराने ऊसाचे पैसे दिलेत का? नाही दिले ना? तुम्हाला पाहिजेत ते? नक्की सांगा, तुम्हाला पाहिजेत का? आता इथे उमेदवार कोण कोण आहे? बबनराव पाचपुतेंचा मुलगा आहे, बरोबर आहे. त्यांच्या आईला उमेदवारी जाहीर झाली होती, भांडण केलं म्हणून मी म्हटलं मग अशी सातपुतें आपला सर पाचपुतेंचा उल्लेख केला या ठिकाणी. आता जो आईचा होऊ शकला नाही तो तुमचा कुठं होणार आहे? जो स्वतःच्या आईला एक निवडणूक आहे, पुढची निवडणूक पुन्हा तो लढू शकला असता, परंतु जिथे तो आईचा होऊ शकला नाही तो तुमचा कुठे होणार आहे? त्याच्यामुळे अजिबात विचार करण्याची गरज नाही. आले तेवढे घ्या आणि मोकळवा. मतदान कोणाला करायचं आहे? अरे गॅस सिलेंडरला करायचं आहे ना. अर्ध अर्ध म्हणत राहिले. तुमचं मत हे गॅस सिलेंडरला गेलं पाहिजे आणि गॅस सिलेंडरला मत आपलं गेलं तर शेलार हे असले आमदार झाले आणि उद्याच्या विधानसभेमध्ये आरक्षण थांबवण्याचा जो मुद्दा येणार आहे तो आपल्याला हाणून पाडता येईल, हे आपण असताना लक्षात घ्या. मित्रो, मी इथल्या असणाऱ्या मुस्लिम बांधवांना अपील करतोय, निपूर शर्मा नावाच्या महिलेचं वक्तव्य आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. 2-3 वर्षापूर्वी मोहम्मद पैगंबरा संदर्भातला केलेलं वक्तव्य आहे. जगभरातून भारताचा निषेध झाला, परंतु कोर्टाने असं म्हटलं कुठलाही कायदा नसल्यामुळे आम्हाला असणारा ह्या निपूर शर्मा यांच्या विरोधात कारवाई करता येत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.
इथे मोहम्मद पैगंबर असतील किंवा देवदेवता असतील यांच्यावरती अश्लील भाषा केली जाते. कायदा नसल्यामुळे हे सगळे सुटतात, तशी असणारी परिस्थिती आहे. मी इथल्या असणाऱ्या मुस्लिम बांधवांना आवाहन करतोय, मी इथल्या असणाऱ्या मुस्लिम बांधवांना आवाहन करतोय की या निवडणुकीचं मत मोहम्मद पैगंबराच्या नावाचं मत आपण केलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडी आणि आण्णासाहेब शेलार हे आपल्याला असणारं आश्वासन देत आहेत की उद्या विधानसभेमध्ये निवडून गेलो, उद्या विधानसभेमध्ये निवडून गेलो, जो कायद्याचा अभाव आहे, जो कायद्याचा अभाव आहे तो कायद्याचा अभाव भरून काढला जाईल आणि मोहम्मद पैगंबराच्या नावाने एक विधेयक मंजूर केल्या जाईल की ज्यामध्ये कुठल्याही देवदेवताचा किंवा पैगंबरांचा असणारा वाईट अर्थाने उल्लेख केला तर त्याला किमान 7 वर्षाची सजा झाली पाहिजे, किमान 7 वर्षाची असणारी सजा झाली पाहिजे, असं विधेयक आम्ही मंजूर करणार आहोत. आणि म्हणून मुस्लिम समाजाला माझं असणारं आव्हान आहे की यावेळचं मत हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने आपण गॅस सिलेंडरला द्या ही अपेक्षा बाळगतो. माझा वेळ झाला आहे आणि मी या ठिकाणी थांबतो. नमस्कार, जय भीम.
धन्यवाद साहेब, आपण अतिशय मार्मिक शब्दामध्ये उपस्थितांना संबोधित केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.